नमस्कार शेतकरी बंधूंनो, यावर्षी झालेल्या अतोनात पावसामुळं बऱ्याच भागामध्ये कांद्याच्या पिकामध्ये लागवड झालेली कांदे असोत किंवा नवीन टाकलेलं रोप असो, मोठ्या प्रमाणामध्ये जळणं, मरणं, मुळकूज आणि पिळे पडणं असे खूप प्रॉब्लेम सध्या सुरू आहेत. या परिस्थितीमध्ये रवींद्र भाऊ रौंदळ यांनी आपल्या प्लॉटमध्ये श्रीबायो कंपनीचे मायक्रो मॅग्नम आणि ऑर्गॅनो गोल्ड या दोन उत्पादनाचा वापर केला होता. त्याचे आलेले रिझल्ट्स आपल्याला रवींद्र भाऊ रौंदळ हे स्वतः सांगतील.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव रवींद्र जगन्नाथ रौंदळे, राहणार हरसूल, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मी बायोस्टिक कंपनीचं मायक्रो मॅग्नम आणि ऑर्गॅनिक गोल्ड हे अतिवृष्टी पावसाच्या आधी मी स्प्रे घेतलेला होता माझ्या कांद्यांना. तर तुम्ही आज बघू शकता का माझं रान उपळलेलं आहे, तरी पण मर रोग नाही, मुळकूज नाही, पिळे मारणे नाही आणि नवीन मूळ पण व्यवस्थित आहे. तर आज एवढं रान उपळलेलं आहे, चालता पण येत नाही त्याच्यामध्ये, तरी पण आज माझं पीक तग धरून आहे. हा माझा दुसरा प्लॉट आहे. तर याच्यामध्ये बघू शकता का आम्ही याच्यावर स्प्रे मारला आणि पाऊस आल्यामुळं आमचं काही राहून गेलेलं आहे. तर तुम्ही त्याच्यातला फरक बघू शकता. या मारलेल्या याच्यावर बघा आणि न मारलेल्या याच्यावर बघू शकता. का तेव्हा याची मुळकूज आणि <clears throat> पूर्ण त्याचं नाक खराब झालेलं आहे इथं. तसं जे मारलेलं आहे त्याचं पत्ती बघा तुम्ही, एकदम फ्रेश आहे आणि मूळ पण त्याचं एकदम जबरदस्त आहे. तसं हे बघू शकता तुम्ही का त्याची मुळी पण खराब झालेली आहे, त्याचं नाक पण खराब झालं आहे इथं बघू शकता आपण. आणि त्याची पत्ती पण बघा, तशी याची नवीन पत्ती पण चालू झाली आणि एकदम व्यवस्थित आहे. आता दुसरा स्प्रे आम्ही मारतो याला. शेतकरी बंधूंनो, हे मायक्रो मॅग्नम टिपाला 250 ग्राम आणि ऑर्गॅनिक गोल्ड हे 100 ग्राम टिपाला घेतलं पाहिजे आणि याची दाट फवारणी केली पाहिजे. याचे खरंच छान रिझल्ट आहे का मी स्वतः अनुभवलेलं आहे. तर माझं सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे का तुम्ही पण वापरा आणि त्याचे रिझल्ट घ्या.